विद्यार्थ्यांचा शाळेतील प्रवेशाचा पहिला दिवस हा त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेचा देशपातळीवर नावलौकिक करणारा ठरावा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षक पालक यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केलं आहे.
सातारा जिल्हा परिषद केंद्रीय उच्च माध्यमिक शाळा प्रवेश उत्सवावेळी सातारा जिल्हा परिषद केंद्रीय उच्च माध्यमिक शाळेत शाळा प्रवेशाच्या उत्सवावेळी पालकमंत्री संजय शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, शिक्षण अधिकारी प्राथमिक जयश्री चव्हाण, मुख्याध्यापक भावले, शाळेत प्रवेश विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षकवृंद या कार्यक्रमाला उपस्थित होते. शासनाच्या जिल्हा परिषद अंतर्गत असणाऱ्या शाळांमधील शिक्षणाचा दर्जा गुणवत्ता पूर्ण करण्यासाठी शासन नेहमीच पुढाकार घेत असतं. या शाळेमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, आरोग्य तपासणी, क्रीडा विकास, मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके, आहार, त्याचबरोबर सर्वांगीण शिक्षण होण्यासाठी पोषक वातावरण शिक्षक आणि शाळा व्यवस्थापकाने उपलब्ध करून दिल्याबद्दल पालकमंत्री संजय शिरसाट यांनी कौतुक केले. कार्यक्रमात पाठ्यपुस्तक आणि गणवेशाचे वितरण पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं.
शाळेचा पहिला दिवस हा अत्यंत उत्साहात आणि जल्लोषामध्ये साजरा करण्याचं ठरवलं होतं. त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापासून तर आमदारापासून पर्यंत, कलेक्टरपासून ते तलाट्यापर्यंत सर्वच अधिकारी या प्रत्येक शाळेवर जात आहेत आणि पहिल्या दिवशी येणाऱ्या त्या बालकाला, त्या, त्या मुलाला, मुलीला एक आनंदाने त्यांचं welcome करतायत. आज या ठिकाणी ज्या ठिकाणी मी बसलो ही जिल्हा परिषदची शाळा आहे आणि याला I S O मानांकन प्राप्त झालेलं आहे. तुम्ही पाहत असाल अत्यंत सुंदर अशी देखणी ही शाळा जिल्हा परिषदची आहे हे सांगून सुद्धा पटणार नाही, एवढा चांगला परिसर या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. आमचे सी ओ, आमचे मुख्याधिकारी, मुख्याध्यापक हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं की खऱ्या अर्थानं प्रोत्साहन देण्याचं काम शासनाने केलंय. त्यांचे मनापासून आभार आणि आजचा दिवस बालकांना भविष्य घडवण्यासाठी शुभेच्छा.
जातनिहाय जनगणनेला आजपासून सुरुवात झालेली आहे, त्याच्याबद्दल काय भूमिका आहे?
नाही, हे तर होणारच होते ना. शासन, केंद्र शासनाने डिक्लेअर केलेली ती योजना आहे आणि आजपासून त्याची अंमलबजावणी व्हायला सुरुवात झाली. मला वाटतं काही दिवस, किती एक वर्षभरामध्ये हे सर्व जेव्हा कंप्लीट होईल त्या टायमाला खऱ्या अर्थानं भारतामध्ये असलेली सर्व स्थिती ही समोर येईल.
तुम्ही पंचवीस हजार विद्यार्थ्यांना पंचवीस हजार छत्र्या वाटप करणार मराठवाड्यात. काय मोहीम काय?
नाही, मी मुद्दाम, कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहेत, मुलं येतात, त्यांचे पालक येत असतात आणि गरीब घरातले मुलं असतात, त्यांना छत्री दिली तर तो एक सहारा त्यांना होतो. शाळा सुटली तर भिजत जाणं, त्यांच्या असलेलं पुस्तकं असतील किंवा इतर साहित्य ते भिजणं, यापेक्षा त्यांना एक सहारा देणं किंवा त्यांना एक सहकार्य करण्याची भूमिका त्या मागे.